नमस्कार मित्रांनो, आता मी कोल्हापूरपासून अगदी जवळ श्री विठ्ठल बिरदेव मंदिराच्या इथं पट्टण कोडोलीला आलेलो आहे. हे मंदिर अतिप्राचीन असून या ठिकाणी कर्नाटक, तमिळनाडू आणि महाराष्ट्र या ठिकाणाहून भाविक येत असतात. मंदिराच्या समोरच मोठी जागा उपलब्ध आहे आणि याच ठिकाणी खाण्यासाठी अनेक ऑप्शन्स आहेत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या स्पेशल व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, chaitanya food vlog मध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आता मी पट्टण कोडोलीला आलेलो आहे. श्री विठ्ठल बिरदेव मंदिराच्या इथं फेमस लोणी डोसा आहे आणि गेली वीस वर्ष ते फूड लाईनमध्ये काम करतायत आणि खूप गर्दी असते या ठिकाणी लोणी डोसा, इडली वडा खाण्यासाठी. चला तर मग बघूया त्यांचे सगळ्या व्हिडिओ, जाणून घेऊया सगळी माहिती. स्वच्छता मागच्या मागच्या बाजूला आता मस्तपैकी स्टीलचा गाडा आहे आणि स्वच्छता पण भरपूर आहे यांच्याकडं. मेन रोड आहे पट्टण कोडोलीचा, मंदिराच्या अगदी समोरच तुम्हाला हा लोणी डोसाचा, दावणगिरी लोणी डोसाचा गाडा दिसेल. मी गेलो त्यावेळी गरम गरम मोठ्या आकाराचे उडीद वडे सोडण्याचं काम चालू होतं. ते तेलामध्ये अक्षरशः पोहत होते. बघा, मोठ्या लॉटमध्ये या ठिकाणी सारखे सतत सकाळ सात वाजल्यापासून इथं उडीद वडा आणि इडली तयार होत असते. किती मस्त दिसते बघा, एकदम गोल आणि गरगरीत, खरपूस आणि खमंग तळलेली.
हा वडा.
हाफ फ्राय करून थोड्या वेळानं लगेचच मोठ्या प्रमाणामध्ये फुल फ्राय केला जातो आणि मोठ्या आकाराच्या पातेल्यामध्ये सांबार सुद्धा उकळत आहे. आहा, कसलं भारी दिसतंय बघा. आणि याच्याच पलीकडे मोठ्या आकाराची गरम गरम इडली तयार होत आहे. सकाळ सकाळ वाफाळलेली इडली मिळाली तर बेस्टच आहे आणि या नाश्त्याचा आस्वाद घेत असतात. याचे दर सुद्धा रिझनेबल आहेत आणि क्वांटिटी जास्त आहे.
यांची टेस्ट पण चांगली आहे, चव पण चांगली आहे आणि मी नेहमी इथे येतो खायला.
तर आता स्पेशल दावणगिरी लोणी डोसा तयार होतोय मस्तपैकी गरम गरम. खूप गर्दी असते खायला. या ठिकाणी चांगल्या क्वालिटीचं लोणी वापरलं जात आहे. यांचा उत्तप्पा सुद्धा प्रसिद्ध आहे. किती मस्त दिसतोय बघा आणि यासाठी सुद्धा भरपूर गर्दी असते. याच्याबरोबर पाहिजे तर तुम्हाला मसाला उत्तप्पा आणि लोणी उत्तप्पा सुद्धा मिळू शकतो.
लोणी डोस्यावर डबलदा लोणी घातलं जातंय, एकदा पुढून एकदा मागून. मस्तपैकी आता लोणी डोसा रेडी आहे. याच्याबरोबर चटणी आणि सांबार सुद्धा दिला जातो. पलीकडेच उत्तप्पा सुद्धा व्यवस्थित भाजला गेलेला आहे दोन्ही बाजूनी.
टेस्ट एकदम मस्त आहे. आमटी तर सांबर आहे चांगलं, चटणी पण चांगली आहे आणि आम्ही इथं बरंच वर्षापासून येतोय.
हे काय त्याच्यावर? हे मसाला,
मसाले. हा मसाला उत्तप्पा झाला.
मसाला उत्तप्पा.
आकडावाली समजलं का?
मसाला उत्तप्पा एक नंबर क्वालिटी आहे. एकदा येऊन खाऊन बघून जावा इथं.
मसाला उत्तप्पा एक नंबर क्वालिटी, यायला लागते, झणझणीत आहे.
आता स्पेशल चीज घातलेला कट डोसा तयार होत आहे. मोठ्या आकाराचा हा डोसा तयार होतोय. त्याच्यावर आता मस्तपैकी तेल घातलेलं आहे व्यवस्थित सगळ्या बाजूंनी आणि पसरून घ्यायचा आहे. थोडासा गरम झाल्यावर याच्यामध्ये आता ही स्पेशल भाजी ओतली जाणार. ही कट डोस्याची भाजी आहे. याच्यामध्ये बटाटा, वेगवेगळे पदार्थ गेलेले असतात. ओके, आता चीज खिसलं जाते. चीज स्प्रिंग डोसा तयार होतोय मित्रांनो. वरचं चीज मस्तपैकी मेल्ट झालेलं आहे आणि चीज कट डोसा रेडी आहे. याचे सगळ्याचे रेट मी शेवटी दिलेले आहेत, तुम्ही नक्की बघू शकता. क्वालिटी आणि क्वांटिटी रिझनेबल आहे. ह्याच्याबरोबर सुद्धा चटणी आणि सांबार दिलेला आहे आणि त्याच्यावरनं आता मेयोनीज घातले जात आहे. हे special cheese cut dosa ready आहे. बोला की मित्रांनो, आता मी स्प्रिंग चीज डोसा घेतलेला आहे आणि बघू शकता याच्यावर मेयोनीज वगैरे घातलेला आहे. खूपच गरम आहे, आता जस्ट तव्यावरनं माझ्या ताटात आलेला आहे. वा, खूपच टेस्टी आहे आणि चीज घातल्यामुळे त्याची एक वेगळी टेस्ट आली आहे.
संजय पाटील तुम्हाला फोन करत होते, फोन लागत नव्हता म्हटलं.
सांबार जरा टेस्ट करूया.
संजय पाटील नंबर आहे नाही?
वा, सांबार पण छान आहे. सकाळपासून भरपूर गर्दी आहे आणि कंटिन्युअस गिरायक या ठिकाणी आहे. तुम्ही सुद्धा पट्टण कोडोलीला येणार असाल, देवासाठी येणार असणार, कामासाठी येत असणार तर नक्की एकदा भेट द्या या ठिकाणी. आणि रेट पण रिझनेबल आहेत, स्वच्छता पण चांगली आहे. सगळी माहिती आता तुम्हाला मिळाली. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.
Idli vada सुद्धा टेस्ट केला, खूपच मस्त होता. नक्की एकदा तुम्ही या ठिकाणी भेट दिला तर खाऊन बघा आणि तुम्हाला आवडते का कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ही साधी ठिकाणं आहेत अगदी रस्त्यावरची, पण या ठिकाणी टेस्ट क्वालिटी असते.
हां, कैलास डांगे. सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी साडेनऊपर्यंत चालू असते. Idli vada डोसा, म्हैसूर डोसा. अकरा बारा वर्ष झाली. बेलचा होता, मग भेल करता करता आपण याचं इडलीचं एक नाही शिकलं नाही, मग इकडं घातलं.
तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इंस्टाग्रामवर बघत असाल तर फॉलो करा. धन्यवाद.
मी कमीत कमी दोन ते तीन वर्ष झाले इडली खातो. सर्विस पण एक नंबर आहे, स्वच्छता पण एक नंबर आहे.